Hello, me Jyoti and welcome to my channel Paripurn Aahar. सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार. चला तर मग बघूया आपली आजची रेसिपी. आज आपण बघणार आहोत सगळ्यांचाच आवडता असा गाजर, साखर, दूध, तूप, वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स वापरून तयार केलेला गाजराचा हलवा. थंडीच्या दिवसामध्ये अशा पारंपरिक पद्धतीने बनवून तयार केलेला गाजराचा हलवा हा प्रत्येकाने आठवड्यातून किमान एकदा तरी आपल्या नाश्त्यात किंवा दुपारच्या जेवणामध्ये खाल्लाच पाहिजे. थंडीच्या दिवसात बाजारात अशा प्रकारची लाल चुटूक गाजर ही मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असतात. यांना दिल्ली गाजर असे म्हटले जाते. गाजर विकत आणताना फार बारीक किंवा जाडसर न घेता अशा प्रकारे मध्यम आकाराची गाजरं ही विकत आणावीत. गाजर वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून त्याचे साल काढून देठ आणि टोक काढून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व गाजर इथे तयार करून घेतले आहेत. ह्या गाजरांचा आपल्याला अशा पद्धतीने जाडसर किस तयार करून घ्यायचा आहे. हलवा बनवण्यासाठी गाजराचा जाडसर किस वापरल्यामुळे गाजर हे दुधामध्ये व्यवस्थित शिजले जाते व हलवा तयार झाल्यानंतर त्याचा गोळा होत नाही. इथे मी हलवा बनवण्यासाठी एक जाड तळाची कढई गरम करत ठेवली आहे. सुरुवातीला आपण यामध्ये 1 चमचा साजूक तुपावरती 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम हे लालसर रंगावरती परतून घेऊ. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, त्याऐवजी तुम्ही फक्त चारोळी वापरून सुद्धा हलवा तयार करू शकतात. आपले ड्रायफ्रूट्स तळून तयार आहेत, काढून घेऊ. अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स तळून घेतले तर खाताना दाताखाली छान कुरकुरीत लागतात. आता ह्या तुपामध्ये मी आणखीन 1 चमचा साजूक तूप वाढवणार आहे. या तुपावर आपण संपूर्ण किसून घेतलेला गाजराचा किस पसरवून घेऊया. गाजराचा किस हा आपल्याला ह्या तुपावर साधारण मिनिट 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. इथे मला तूप थोडं कमी वाटतंय म्हणून मी आणखीन 2 पोहे खाण्याचे चमचे साजूक तूप वाढवलं आहे. तुम्ही आवश्यकता असेल तर वाढवा. आता ह्या तुपावर आपण गाजराचा किस हा छान 2-3 मिनिट परतून घेऊ. किस परतून झाला आहे. आता आपण यावर झाकण ठेवून याला 5 ते 10 मिनिट वाफवून घेऊ. गरज असल्यास मध्ये मध्ये झाकण काढून याला आपण खालीवर परतत राहायचं आहे, म्हणजे गाजराचा किस हा एकसारखा वाफवला जाईल व तळाला चिकटणार नाही. हे बघा, आता बाजारातून खवा विकत न आणता आपण त्याऐवजी घरच्या दुधावरची 1 कप साय वापरणार आहोत. साय आपण यामध्ये मिक्स करून घेऊ. त्याचबरोबर इथे मी 1 कप दूधसुद्धा वापरणार आहे. तुम्ही पूर्ण 2 कप दूध किंवा 1.5 कप साईसकट दूधसुद्धा वापरू शकतात. आता हे दूध आणि साय गाजराच्या किसामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 मोठा चमचा चारोळ्या. चारोळ्यासुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊ.
व झाकण ठेवून आणखीन 2 मिनिट आपण याला वाफ काढू. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय दूध आणि साय व्यवस्थित अशी गाजरामध्ये मिक्स झाली आहे. आणखी मिनिटभर वाफवून घेऊ. दूधही जवळजवळ आटत आलंय. हलवासुद्धा छान कोरडा होण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत अर्धा कप मिल्क पावडर व 0.75 कप साखर. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. गोडाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त करू शकतात. आता साखर आणि मिल्क पावडर मिक्स करून घेऊ. साखर घातल्यानंतर हलव्याला पुन्हा एकदा पाणी सुटते. आता त्यानंतर आपण यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते मिक्स करू. एकदा संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आता आणखीन 2 ते 3 मिनिट वाफ काढायची आहे. हे बघा, 3-4 मिनिटातच झाकण काढून बघितलं तर आपले दूध आणि साय, साखर हे व्यवस्थित शिजून हलव्यामध्ये मिक्स झाले आहेत. थोडंफार दुधाचं किंवा साखरेचं पाणी दिसत आहे. आता ह्या स्टेजला आपण गॅस बंद करणार आहोत, कारण यापेक्षा जास्त जर हलवा ड्राय केला तर तो थंड झाल्यानंतर अतिशय घट्ट होऊ शकतो. गॅस बंद केल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 ते 1.5 चमचा ताजी कुटून घेतलेली वेलची पूड आणि इथे मी जायफळ हे 0.25 इंच किसून घेणार आहे. आता वेलची पूड आणि जायफळ पूडसुद्धा हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आपला गाजराचा हलवा हा बनून तयार झाला आहे. तर यंदाच्या थंडीत तुम्हीसुद्धा या पारंपरिक पद्धतीने बनवून तयार केलेला गाजराचा हलवा नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करून कळवायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या रेसिपीला लाईक आणि शेअर तर कराच, पण चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.